आगामी नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकांसाठी मोठी बातमी समोर आली आहे. उमेदवारांना ऑफलाईनसुद्धा नामनिर्देशनपत्र भरण्याची सवलत देण्यात आली आहे. शनिवारी आणि रविवारीही उमेदवारी अर्ज भरता येणार आहे. निवडणूक आयोगाचे सर्व निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना याबाबत आदेश दिले आहेत. दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या सदस्यपदासाठी आणि थेट अध्यक्षपदाचा अर्ज भरता येणार आहे. नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज भरणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. उमेदवारांचे नामनिर्देशनपत्र भरण्याच्या प्रक्रियेत मोठा बदल करण्यात आला आहे. आता इच्छुक उमेदवारांना ऑनलाईनसोबतच ऑफलाईन पद्धतीने सुद्धा नामनिर्देशनपत्र सादर करण्याची सवलत देण्यात आली आहे. त्याचबरोबर सुट्टीच्या दिवशी म्हणजे शनिवारी आणि रविवारी देखील नामनिर्देशनपत्रे स्वीकारले जाणार आहे. याबाबतचे आदेश सर्व निवडणूक निर्णयाधिकाऱ्यांना राज्य निवडणूक आयोगाने दिले आहेत. राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या सदस्यपदासाठी आणि थेट अध्यक्षपदाच्या सार्वत्रिक निवडणुकांकरिता राज्य निवडणूक आयोगाने ऑनलाईन पद्धतीने नामनिर्देशपत्र भरण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. परंतु विविध राजकीय पक्ष आणि इच्छुक उमेदवारांनी ऑफलाईन पद्धतीने नामनिर्देशनपत्रे सादर करण्याची सवलत देण्यात यावी, अशी मागणी गेल्या काही दिवसांपासून केली जात होती. या मागणीनंतर त्याबाबत क्षेत्रीय स्तरावर आढावा घेऊन ऑफलाईन पद्धतीने सुद्धा नामनिर्देशनपत्र भरण्याची सवलत देण्याचा निर्णय राज्य निवडणूक आयोगाने घेतला आहे. सुट्टीच्या दिवशीही दुपारी तीन वाजेपर्यंत नामनिर्देशनपत्र स्वीकारण्यात येतील. नामनिर्देशनपत्र आणि शपथपत्र दाखल करण्याची अंतिम मुदत सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत असणार आहे. निवडणूक आयोगाच्या या निर्णयामुळे इच्छुक उमेदवारांना दिलासा मिळाला..